TURNING POINT या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. बघा, 4 डिसेंबर SHIFT 1 म्हणजे बृहन्मुंबई महानगरपालिका कार्यकारी सहाय्यक लिपिक या परीक्षेचे जे काही प्रश्न होते किंवा परीक्षा पॅटर्न होता त्यावर आपण पाहूया. सुरुवात मराठीपासून करू. बघा, यावेळेस त्यांनी आपल्या तुम्हाला माहिती आहे ना, ABCD असं शिक्षण दिलेलं आहे त्यांनी आणि त्या शिक्षणानुसार पेपर होणार आहेत. तर त्यांनी मराठी म्हणजे असं 6 6 6 7 किंवा 6 7 6 7 असं 6 25चा पॅटर्न, बरोबर. तर आज त्यांनी काय केलं आहे एक वेगळ्याच पद्धतीनं, तर 2 उतारे आलेले होते आणि 10 प्रश्न त्यावर होते आणि वेळ खाऊ होते असं त्यांचं म्हणणं आहे. आणि नेहमीप्रमाणे म्हणजे काल आणि परवा देखील टोपण नाव जे कवी होतं त्यावर देखील प्रश्न आलेले आहेत. तर हे दोन्ही जे आहेत ते दोन्ही प्रश्न म्हणजे एक ग्रेसवर होता आणि दुसरा बालगंधर्वांचं पूर्ण नाव काय. तर ॲक्च्युली ह्याचा पूर्ण व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिसेल किंवा प्लेलिस्टमध्ये दिसेल. त्यानंतर समासवर प्रश्न होता, प्रयोगवर होता, शुद्ध वाक्यावर होता, समानार्थी शब्द आणि म्हणी आणि असा परीक्षेचा पॅटर्न जर पाहाल तर एकंदर वाचण्यातीलच प्रश्न होते असं त्यांचं म्हणणं आहे. ओके, ज्यांनी पाठवले त्यांची. बरं, आता हे झालं मराठीच्या संदर्भात. तर रिझनिंग जे होतं, रिझनिंग हे एकदम सोपं होतं. काय होतं? एकदम सोपं होतं, म्हणजे अवघड गणित बुद्धिमत्ता नाही असं त्यांचं म्हणणं आहे. मग गणित प्रश्न नव्हताच, मॅथ काय मॅथ नव्हता, रिझनिंग होतं. ज्यांचा आता BMC paper झालेला आहे, विशेषतः महिलांसाठी किंवा पुरुष मंडळींनी आता अंगणवाडीची तयारी करायला त्यांना सांगा, जे झालं ते झालं, पेपर सोपा असो, निकाल येईल अथवा न येईल, पुढचे जे अभ्यास करायचे आहे त्यासाठी ही पुस्तक घ्या, अंगणवाडी मुख्य सेविका तांत्रिक डायरी. ऑनलाईनला लिंक आहे 299 रुपये, अशी 450 आहे, बुक स्टॉलवर मिळेल तुम्हाला. सोबत हे जे आहे पुस्तक TCS IBPS, तुमचा आता समाज कल्याण आदिवासी विकास विभाग पण असेल, त्यात 40 गुणांसाठी हे पुस्तक बेस्ट आहे, बरोबर, ते GKसाठी. आणि अंगणवाडी मुख्य सेविकेसाठी 99 रुपयाचा एक मेंटरशिप प्रोग्राम आपण जॉईन केला आहे, त्यामध्ये एवढ्या टेस्ट आहेत आणि तब्बल 35 ते 40 व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत, बरोबर. काही शंका असेल तर या नंबरवर संपर्क करा. आता पुढचा पॅटर्न पाहूया. त्यानंतर इंग्रजीचा जो त्यावर उतारा नेहमीप्रमाणे पॅराजंबल लेंदी होतं प्रश्न, म्हणजे पॅराजंबल तुम्हाला माहिती आहे की वाक्यरचना 1 2 3 4 असं सिक्वेन्स लावायचं, म्हणजे कशा प्रकारे वाक्य बरोबर आहे. टेन्सवर प्रश्न होता, एरर्सवर होता, fill in the blanks, idiom and phrases, synonyms and antonyms आणि सिनॉनिम्स अँड अँटोनिम्स. आता तुम्हाला मी नेहमी सांगतो की वोकॅबलरी खूप महत्त्वाचं आहे आणि तुम्हाला TURNING POINTS ॲपवरती मी केवळ 21 रुपयेमध्ये 2100 वोकॅबलरी दिलेलं आहे, 21 रुपयेमध्ये 2100 वोकॅबलरी. आता त्याच्यामध्येच मी आर्टिकलपासून ते पूर्ण जेवढे आहेत ट्रॅडिशनल ग्रामर त्याचे देखील प्रश्न अपलोड करणार आहे. आता तुम्हाला सांगा 21 रुपयेमध्ये तुम्हाला काय मिळालं असतं. ठीक आहे, कोणाला जबरदस्ती नाही, जॉईन करायचं असेल तर तुम्ही करू शकता. TURNING POINTS app download करा, पण नक्की करंट अफेअर्स तुम्हाला मिळून जाईल. GK out of the box, क्षयरोग दिन आणि BMCवर प्रश्न होतं, करंट अफेअर्सवर 8 ते 9 प्रश्न होता आणि योजनावर प्रश्न होता. आता तुम्हाला करंट अफेअर्स 2023चे ना ॲक्च्युली आरोग्य एक्झाम किंवा टर्निंग पॉईंट चॅनल आहे आपलं टेलिग्रामवर, त्यावर 2001 जानेवारी 2023पासून करंट अफेअर्स आहेत. जर नसेल तर TURNING POINTS app download करा, त्यावर तुम्हाला फ्री मटेरियल आहे, फ्री मटेरियल त्यामध्ये तुम्हाला टेस्ट दिसतील. बरं, आता तुम्हाला एक स्क्रीनशॉट स्क्रीनवर व्हिडिओ दाखवतो की कशा प्रकारे आपले हे आहेत ॲप्लिकेशन. सॉरी, स्क्रीन काही दिसत नाही त्याबद्दल, ठीक आहे. परंतु टर्निंग पॉईंट्स ॲपवर तुम्हाला 2023चे ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरचे तरी फोल्डरमध्ये फ्री मटेरियलमध्ये आहेत. ते करंट अफेअर्स वाचायचं असेल तर तुम्ही वाचू शकता. त्यानंतर GK बघा, राज्यपालावर प्रश्न होता. रिझनिंग सोपं होतं, बैठक व्यवस्था, संख्यामालिका, पझल, अक्षरमालिका, सिलॉगिझम. आता हे सगळेच प्रश्न सोपे होते, अवघड नव्हतं असं त्यांचं म्हणणं आहे. ओके, आता पेपर हा टाईम कन्झ्युमिंग आहे, म्हणजे तुम्हाला जरी ABCD section तुम्हाला माहीत आहे, ती एक सोडवल्याशिवाय दुसऱ्यामध्ये जाता येत नाही. त्यामुळे पेपर सोडून पूर्ण होत असताना 25 प्रश्नाला उत्तरं टिकत झाले पाहिजे, कारण निगेटिव्ह मार्किंग नाही. त्यामुळे जर तुमचं टिक राहिलं असेल तर त्याला काय अर्थ नाही, म्हणजे तुम्ही टिक करायच्या अगोदर वेळ संपला असेल तर ती म्हणजे तुमचा लॉस होऊ शकतो. कारण अंदाजे जरी तुम्ही स्कोर उत्तर दिलं 5पैकी 2-3 जरी आलं आणि म्हणजे स्कोर वाढू शकतो यामुळं. तर हे बघा, अशा प्रकारचे प्रश्न आज आले होते 4 डिसेंबरच्या ह्याला. आणि टर्निंग पॉईंट्स ॲप डाउनलोड करा, तिथं तुम्हाला 2023चे करंट अफेअर्स आणि BMCवर आधारित टेस्ट किंवा काही नोट्स आहेत फ्रीमध्ये, ते तुम्ही वाचू शकता. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.